जिल्हा परिषद अकोलातर्फे अमरावती विभागीय क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन चौदा ते फेब्रुवारी सोळा दरम्यान वसंत देसाई क्रीडांगण, स्टेशन रोड, अकोला येथे करण्यात आले आहे. तीन दिवसीय स्पर्धेचे उद्घाटन अमरावती विभागीय आयुक्त श्रीमती श्वेता सिंघल यांच्या हस्ते झाले. यावेळी अकोला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती बी वैष्णवी यांच्यासह पाचही जिल्ह्यातील विविध विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी उपस्थित होते. प्रस्ताविक उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा क्रीडा सचिव दिगंबर लोखंडे यांनी केले. चौदा व पंधरा फेब्रुवारीला सायंकाळी सहा वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, तर बक्षीस वितरण सोळा फेब्रुवारीला सायंकाळी पाच वाजता होणार आहे. या महोत्सवात सुमारे दीड हजार अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले आहे. यावेळी विभागीय आयुक्त श्वेता सिंघल म्हणाल्या,
असं आता सांगण्यात आलेलं आहे की फक्त आमच्या विभागात जिल्हा परिषदची हे क्रीडा स्पर्धा असते, तर हे बाब खूप अभिमान अभिमानासारखी आहे. आणि यातून हा बी दिसते की आपले.